नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. आजची तारीख 16 जून 2024. तर मित्रांनो, आपण वेगवेगळ्या गायींची माहिती, तसेच HF गाय असेल, तसेच देशी गाय असेल, अशा बऱ्याच गायींची माहिती आपण देत असतो. तर मित्रांनो, गायीच्या दाताबद्दल, गायीच्या दुधाबद्दल आणि गायीच्या व्यताबद्दल आपण माहिती देत असतो. मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन गायीची किंमत आणि गायीचं वेत, दर या सर्व गोष्टींची माहिती घेऊ. नमस्कार. किती वेळ येते गाय मामा?
दुसऱ्या येतच गाय.
दुसऱ्या वेताची. बरं, काय सांगता किंमत?
1.10 सांगतो.
1,10,000. तर मित्रांनो, 1,10,000 किंमत सांगितलेली आहे. आपण त्या ठिकाणी गाय बघू शकता, गायची कास वगैरे अतिशय गाय त्या ठिकाणी कुठले दादा काय?
काय खरडी.
खर्डी. मित्रांनो, खर्डी गाय मित्रांनो, हे कितीपर्यंत येईल व्यवहाराला बसले?
काय तर होईल थोडंफार.
बर, तरी कितीपर्यंत?
पेटीपर्यंत.
पेटीपर्यंत सोडतो. तर मित्रांनो, एक पेटीपर्यंत ही गायचा व्यवहार होऊ शकतो असं या मालकाचं म्हणणं आहे. आपला नंबर सांगा की दादा.
नंबर सांग. नंबर सांग की. 9834 81 57 99.
हा हा. तर मित्रांनो, जर आपल्याला एक गाय पाहिजे असेल तर आत्ता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधू शकताय. पुष्कर मामा, कितव्या व्यताची गाय मामा ही?
दुसरे येताचे.
दुसऱ्या व्यताची. कधी खाली झाली?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. मित्रांनो, पाहू शकता, 8 दिवस झाले खाली होऊन. त्या ठिकाणी गाय पूर्णपणे आपण फिरून दाखवत आहोत. कास वगैरे बघू शकता मित्रांनो. मामा, काय सांगता किंमत?
75,000.
75,000. 8 दिवस झाले खाली होऊन.
8 दिवस झाले.
बर, दाताला कसे?
दाताला जुळली.
जुळले काय?
हा, दुसरी आता.
दुसऱ्या व्यताचे. बरं, द्या गायचं काय फायनल किंमत?
फायनल 60,000 रुपये देऊ.
60,000 आलं तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण ही गाय पाहू शकताय. तर या मामाचं म्हणणं आहे की 60,000 आलं तर ही त्या ठिकाणी गाय देण्याला तयार आहे. खाली तुम्ही बघू शकताय वासरू गाय त्या ठिकाणी चाटत आहे. मामा, आपला मोबाईल नंबर सांगा.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. आजचा बाजार कसा आहे मामा? घेणाऱ्यासाठी आहे का विकणाऱ्यासाठी?
येणाऱ्यासाठी आहे बरं.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
घेणाऱ्यासाठी विकणाऱ्यासाठी आज काय दुसरं नाही का?
एकणाऱ्याला काय नाही.
विकणाऱ्याला का काय तोंड दावायचं राहिलं नाही, बस तोंड दावायचं उठायची कॅपॅसिटी.
नमस्कार दादा, काय फुटानं खात बसलाय बाजारात?
बोलाय नमस्कार.
काय बाजार नाही का आजचा व्यवस्थित?
कॅपॅसिटी राहील ना आज आमची, ना उठायची ना काय आईची.
काय झालंय?
काय बाजार तसा झालाय.
बर, ही तुमच्याकडली आहे काय?
हो, हे आमच्याकडले आहे.
काय सांगता किंमत?
सांगा की मग सकाळपासून 85 सांगितलं, आता 75 कोण नका घ्यायला.
बर, ही कधी खाली झाली?
काल संध्याकाळी.
संध्याकाळी खाली झाली काय?
हो, 4 दात आहे.
बरं, दाताला कशी ही काय? 4 दात.
हो,
आणि किती वेळ वेताचे?
एक पहिलं आहे.
पहिला रू चार जात आहे काय?
हो.
बरं, व्यवहाराला बसल्यावर फायनल किती होईल मामा?
फायनल होईल बघा हे आता किती काय झालं तर 65,000 देऊन टाकू आता.
65,000ला. दुधाला कशी चालेल?
देऊन टाक. 16 लिटर चालेल.
16 litre, 8-8 litre one time.
हो.
बरं बरं, ही गाय तुमच्याकडलीच आहे का?
हो, आपल्याकडे जा.
तर मित्रांनो, ही गाय बघू शकताय, या मामाकडलीच आहे. या ठिकाणी आजचा बाजार थोडा धीमा आहे असं यांचं म्हणणं आहे. तर गाय पूर्ण आपण फिरवून दाखवत आहोत, बघू शकताय मित्रांनो. कास वगैरे गायची बघून घ्या.
22 तारखेला 9 महिने होते.
गाय त्या ठिकाणी शिंगटी गाय आहे मित्रांनो. काय सांगता किंमत तुम्ही?
म्हणजे जशीन तिचे ते सांगायला 85 मला.
त्याची हा 85.
हो.
बरं, दाताला कशी ती?
दाताला ती जुळली आहे.
जुळले का?
हो, आता जुळली आहे.
किती वेळ येतात?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा खाली होणार आहे.
हो.
किती दिवस बाकी आहेत अजून?
आता त्याची तारीख आहे 23.
23 तारखेला.
7 दिवस बाकी अजून.
बरं बरं, किती दूध द्यायला आता? पहिल्याला किती दिलं दूध?
पहिल्याला 20 लिटर दिल्या.
20 लिटर म्हणजे 10-10 लिटर.
हो, 10 एक टाइम.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव आहे मुनावर.
हां
मोबाईल नंबर आहे 9552370086.
हां. तर मित्रांनो, आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून या त्या ठिकाणी व्यापाऱ्याकडून आपण गाई घेऊ शकताय. तर दादा, तुम्ही काय बोलीत गाया देत असताय?
बोलीत अंग पडी सड मुख्याला बोलीत साहेब.
बर,
हा, दुधाला कसं असतं शेवटी खाजगी शिवर दूध नाही.
बरोबर.
नुसतं आम्ही सारखे बोलायचं नाही. 20 देत्या 22 देत्या याला उपयोग नाही. खाजगी चालल्याशिवाय दूध निघत नाही माझे शेतकरी भावांनो.
बरं,
तुम्ही कोणाकोण दुधाच्या बोलीत म्हणून घेत जाऊ नका. हा, हे आपल्या आकलीनं बघून घेत जावा.
म्हणजे आपण गाय कशा पद्धतीने सांभाळतो, तिला खुराक किती देतो, त्याच्यावर त्या ठिकाणी दुधाचं राहते ना.
हा, खुराक. हा, दूध तुम्ही जेवढं खुराक चारता तेवढं दूध देईल. कुठे ए उठे बसलो बसल्या नशिबात.
ठीक आहे, ठीक आहे. मग अशी गाय तुम्ही बघून घेऊ शकताय. गायची किंमत त्या ठिकाणी 1,30,000 रुपये सांगितलेली आहे. त्या ठिकाणी मागणी 80,000पर्यंत होते मित्रांनो या गायला. दुसऱ्या वेताची चौशी गाय आहे मित्रांनो. पहिला रोला 11-11 लिटर दूध दिले असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. तर बघू शकताय गाय त्या ठिकाणी. हो मामा, तुमच्याकडले का? नमस्कार मामा, तुमच्याकडले गाय घेतले होय? कितीला घेतली हो मामा?
87,000.
87,000. बर, काय किती दाताला वगैरे कसे?
दाताला पहिलं रो असतं.
पहिला रोसरा आहे, दात लावला आहे तिनं?
दात नाही लावला.
आदत मध्ये आहे काय?
हा.
बरं बरं, आदत मध्ये 87,000ला मित्रांनो या गायचा व्यवहार झालेला आहे. आपण गाय पाहू शकताय. किती दूध चालेल म्हणून सांगितले?
9-10 9-10 चालेल, 10 लिटरच्या आसपास चालेल.
10च्या आसपास.
हा, इथं बागलवाडी.
कुठून येत आहे गायला? बागलवाडी. तालुका कुठला आहे?
सांगोला.
सांगोल्यातच आहे काय?
हा,
बरं बरं, आजचा बाजार कसा, घेणारसाठी चांगला आहे का विकणाराला?
घेणाऱ्याला चांगला आहे.
घेणारासाठी चांगला आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार घेण्यासाठी चांगला आहे, ह्या ग्राहकाचं म्हणणं आहे. 87,000ला त्या ठिकाणी हे आदत पिलू त्या ठिकाणी घेतलेलं आहे.
गाय त्या ठिकाणी संपूर्ण फिरून दाखवत आहे मित्रांनो. बऱ्याच आपल्या त्या ठिकाणी व्ह्युअर शेतकरी मित्रांचं म्हणणं येतं की गाय फिरून दाखवा, तर आपण गाय बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, सांगोला बाजारातली गाय त्या ठिकाणी बघू शकताय. मामा, तुमच्याकडले गाय विकली काय?
हो हो हो.
कितीला झाला व्यवहार?
हा, 1,30,000.
कितीला झाला व्यवहार? 1,30,000. मित्रांनो, गाय बघू शकता त्या ठिकाणी. किती पहिला रोग आहे? पहिला. दाताला?
दोन दात.
दाताला दोन दात मित्रांनो, पहिला रोग आहे.
12 दिवस अवकाश आहे.
12 दिवस अजून अवकाश आहे. कास वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. गाय त्या ठिकाणी अतिशय चांगली सदृढ शरीराची आहे. कितीला झाला व्यवहार?
1,30,000.
बरं, कुठं चालली गाय आता? बाळू मामा, ते आदमापूर. तर मित्रांनो, आदमापूरला त्या ठिकाणी घेऊन चालले. गायचा व्यवहार झालेला आहे. गाय त्या ठिकाणी बघू शकता आपण, अतिशय धष्टपुष्ट आणि सदृढ शरीराची गाय आहे मित्रांनो. मामा नमस्कार, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हो, आमच्याकडली.
काय सांगता किंमत?
किंमत 1,35,000.
1,35,000. किती वेळा वेताची गाय आहे?
दुसऱ्यांदा खाली होती.
तिसऱ्यांदा. पोटातलं तिसरा आहे गाय.
हा, पोटात.
तर मित्रांनो, गाय बघू शकता त्या ठिकाणी, अतिशय मोठी गाय आहे सांगोला बाजारामधील. तर कास वगैरे गायची दाखवणार आहोत बघा मित्रांनो. गाय सोडून दाखवत आहेत. घ्या पुढं मामा. गाय ठेप्याला कासाला अगदी तंदुरुस्त, चांगली सदृढ शरीराची आहे. दाताला कसे म्हणलं?
कर्जात करते.
कडदात. बरं, कितीपर्यंत आहे मामा फायनल?
फायनल देऊ की 21 मध्ये.
21 पर्यंत. तर मित्रांनो, गाय मोठी त्या ठिकाणी बघू शकताय.
25 लिटर दूध पिळले.
मागणी कितीपर्यंत होते?
1.10 पर्यंत होते.
1.10 पर्यंत होते.
आले जवळ व्यवहार.
म्हणजे 10-20 हजारात राहते म्हणा.
हा, एक 8 दिवस गेले.
किती दिवस बाकी येईल अजून? 8 दिवस घेईल. तर मित्रांनो, कुठल्या कुठल्या जाती गाय ही?
हे बेस मधले.
ABS मध्ये. तर गाय बघू शकता मित्रांनो, ABS मधली गाय आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, मोठी बघू शकताय.
फक्त लकी मध्ये बसायचं काम आहे, बाकी काय नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आता दाखवलेल्या गायीचा व्यवहार त्या ठिकाणी होतो आहे. आपण त्या ठिकाणी बघा.
हो, चालू आहे हो. हे बघा हो, हे बघा बघा, पैसे कशाला बी देऊ ना. अहो, बघा, 2 लाख सांगितलं तर गिऱ्हाईक खाल्लं नाही पाहिजे. या बसनं मुरलीमध्ये नंबर 1 ला जिंकली पाहिजे. आणि फक्त कशाला आहे तुमचा, कशाला आम्हाला बोलताय? फार एक एक टांगू एक वर एक पाहिजे.
त्या ठिकाणी टॉपच्या गाई त्या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. तर बघू शकता, गाई त्या ठिकाणी आपण फिरून दाखवणार आहोत. एकदम टॉपची सांगोला बाजारामधली गाय आहे मित्रांनो ही. तिची किंमत किती होईल त्या ठिकाणी आपण तुमच्याकडले आहे दादा, तुमच्याकडे काय सांगता किंमत ही? किंमत काय सांगता हिची? दिले काय? कितीला झाला व्यवहार हिचा? जोडीचा 2,30,000 जोडीचा. मामारी 2,30,000 त्या ठिकाणी या गाईचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. गाय बघू शकताय, हिचा आणि हिचा गाय त्या ठिकाणी. कुठल्या जातीची गाय मामा ही? डेन्मार्कची आहे गाय. बरं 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 चालतं. मित्रांनो, गाय अतिशय मोठी आहे मित्रांनो, डेन्मार्क जातीची त्या ठिकाणी गाय आहे. शॉर्ट द्या इथे.